हे सुकी मांदेली आहे, इथे वाकडा बोंबील पण आहे, त्याची साईज बघा छोटी आहे ही बघा. तसेच इथे कर्दी पण आहे, हे बघा अशी वेगवेगळी कर्दी आहे ही बघा. हा उत्तनचा जवला बघा, हा बघा, आणि हा अलिबागचा जवला आहे. कसा आहे, याची काय प्राइस आहे?
ते 250, ते 200.
अलिबागचा घेतला तर 250 रुपयाने आहे आणि जर उत्तनचा जर घेतला तर 200 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. तेंडली पण आहे ही बघा, बघा, इकडे सुरमई सुद्धा आहे ही बघा. सुरमईची क्वालिटी बघा चांगली आहे एकदम.
बोमिल आता है गाँव के, जिसको अर्नाला बीच का बोमिल बोलते हैं ना, वो बाम्बू के सूखता बोमिल है। वो बोमिल आप लेंगे सर तो आपको कभी भी आप आएंगे सर, किसी भी टाइम पे आप आएंगे तो आपको हमेशा वो 100 रुपया नॉर्मल बोमिल से महंगा ही मिलेगा.
हा कर्दी ही गावठी कर्दी आहे, मोक्षी कर्दी म्हणून बोलतात. ही 480 रुपये किलोने तुम्हाला मिळेल ही बघा. हे बघा इथे बोंबील सुद्धा आहे, ह्या बोंबीलची साईज मोठी साईजचे बोंबील आहे ते. हा उत्तनचा व्हाईटवाला जवळ आहे. ही वाकटी बघा केवढी मोठी साईज आहे ही बघा. तसेच यांच्याकडे सोडे पण तुम्हाला मिळतील. हे बघा इथे वेगवेगळ्या क्वालिटी प्रमाणे सोडे आहेत त्यांच्याकडे. असे ना हे सोड्यांचं आहे ना अर्धा किलोचे पॅकेट पण तुम्हाला मिळतील. हे 300 रुपये अर्धा किलोने मिळेल. हा पूर्ण जर तुम्ही घेतलात ना या 250 रुपयाला तुम्हाला ही वाकटी मिळेल ही बघा. 200 रुपये किलोने तुम्हाला मिळेल हा जवला घेतला तर. हा 150 रुपये किलोने तुम्हाला हा जवला मिळेल. हा बघ ही तेंडली बघा, ही 200 रुपये किलोने मिळेल ही बघा.
पण छान आहे.
ही बघा 200 रुपये किलोने मिळेल. माकली सुद्धा आहे सुकवलेली ही बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे आता पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाळ्यात सुकी मच्छीला खूप मागणी असते. ती सुकी मच्छी कुठे होलसेल रेटने मिळते तेच बघण्यासाठी आपण शिवडी सुकी मच्छी मार्केटला आलेलो आहे. या मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची सुकी मच्छी आणि त्याची प्राइस किती आहे ते आपण बघणार आहोत. तर मग चला बघूया मार्केटमध्ये काय रेट चाललेला आहे सुकी मच्छीचा. तुम्हाला या सुकी मच्छी मार्केटला जर यायचं असेल तर बघू शकता, हे बघा हे समोरच शिवडी रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या साईडला शिवडी फाटक आहे, त्याच्या इथूनच हे सगळं मच्छी मार्केट सुरू होते. हे बघा, हे बघा इथून सगळं मच्छी मार्केट इथून सुरू होते. त्या साईडला सुद्धा मच्छी मार्केट आहे. हे शिवडी फाटक आहे. तर मग चला बघूया काय रेट चालू आहे सुकी मच्छीचा. बघायला बघा हे मिळेल बघा, इथे सुकी मांदेली आहे. काय रेट आहे सुक्या मांदेलीचा? 260 रुपये किलोनी आहे सुकी मांदेली ही बघा. ही बघा, हे बघा इथे वाकडा बोंबील पण आहे, त्याची साईज बघा छोटी आहे ही बघा. ही बघा काय प्राइस आहे याची? 200 रुपये. हे 200 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. तसेच इथे कर्दी पण आहे, हे बघा अशी वेगवेगळी कर्दी आहे ही बघा. काय प्राइस आहे यांची?
350.
ही 350 रुपये किलो आहे. ही 350 रुपये किलोने तुम्हाला ही कर्दी मिळेल ही बघा. हा उत्तनचा जवला बघा, हा बघा, आणि हा अलिबागचा जवला आहे. कसा आहे, याची काय प्राइस आहे?
ते 250, ते 200.
अलिबागचा घेतला तर 250 रुपयाने आहे आणि जर उत्तनचा जर घेतला तर 200 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. हे बघा, तसेच यांच्याकडे सोडे पण आहेत. हे बघा, हे बघा, काय प्राइस आहे सोड्यांची? 1800 रुपये किलो. हे 1800 रुपये किलोने तुम्हाला सोडे मिळतील. हे बघा, हे सोडे बघा, हे बघा, सोडे बघा, हे बघा. तसेच यांच्याकडे तेंडली पण आहे. ही बघा, ही कशी किलो आहे?
ये 400 रुपये किलो है वाइट।
400 रुपये किलो आहे.
तो टेंगली जो रहता है 400 रुपये किलो है, जाड़ा वाला। बारीक पन लेंगे तो इस टाइम पे क्या है, महंगा है वो। बारीक वाला जो रहेगा ना सर, वो आप लेंगे तो इस टाइम पे 500 550 में किलो आता है वो। वाइट बारीक में रहता है। टेंगली, मासली, डांडी, उसको अलग अलग भाषा में अलग अलग लोग बोलते रहते हैं उसको। ये जाड़ापन लेंगे तो 400 रुपये किलो आता है ये।
हाँ,
जास्ती लेंगे धंधा करने के लिए तो उनको कम भी लगा के दे देते हैं हम लोग, ऐसा रहता है।
आप होलसेल का भी करते हो?
होलसेल का भी धंधा हमारा है पूरा, 1 टन, 2 टन, 10 टन जो भी चाहिए रहेगा उसको हम लोग सेल कर देते हैं।
हे काय आहे?
इसको वाकटी बोलते हैं, वाकटी बोलते हैं इसको, वाकटी।
वाकटी कशी? वाकटी, वाकटी का कशी आहे वाकटी?
हाँ, ये वाकटी इस टाइम पे 400 रुपये किलो है, 400 रुपये किलो है।
400 रुपये किलो.
ये भी वाकटी है सर, छोटा बड़ा ऐसा साइज में आता है, साइज के हिसाब से प्राइस कम रहता है।
हा, हे बडी
छोटे वाले का प्राइस 300 रहता है, 350 रहता है। लेकिन जब हमारा सीजन खत्म हो जाता है सितंबर, अक्टूबर, नवंबर में, तो 250 में भी आता है, 300 में भी आता है, ऐसा ऐसा प्राइस रहता है सर।
ह्याची काय प्राइस आहे मोठ्या वाकटीची?
ये मोटे वाले वाकटी का प्राइस है 400 रुपया, इसका 300 रुपया है, छोटी साइज है।
हे 400 रुपये किलो. आणि ही ती छोटी साईज आहे, ही 300 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. ही बघा, हे बघा, इकडे सुरमई सुद्धा आहे.
हाँ सुरमई,
ही बघा, सुरमईची क्वालिटी बघा, चांगली आहे एकदम. ही 500 रुपये किलो आहे. आता जर पावसाळा असल्यामुळे रेट थोडे वाढलेले आहेत.
हाँ
जर तुम्ही नॉर्मल दिवशी जर आलात पावसाळ्या व्यतिरिक्त तर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही कमी रेटने मिळेल. इकडे बोंबील पण बघायला मिळेल.
बोमिल सर ये,
बघा, हा बघा, हा मीडियम साईजचा बोंबील आहे काय?
हाँ मीडियम साइज बोमिल सर, मीडियम साइज बोमिल सर ये इस टाइम पे 450 रुपये किलो है।
कसा किलो आहे? हाँ,
और आणि एक बोमिल आता है गाँवटी, जिसको आरनाला बीच का बोमिल बोलते हैं ना, वो बाम्बू पे सूखता बोमिल है। वो बोमिल आप लेंगे सर तो आपको कभी भी आप आएंगे सर, किसी भी टाइम पे आप आएंगे तो आपको हमेशा वो 100 रुपया नॉर्मल बोमिल से महंगा ही मिलेगा, क्योंकि वो वासकिया बोमिल रहता है।
हाँ,
ये क्वालिटी का मुंबई का सबसे बेस्ट क्वालिटी का बोमिल वही होता है, जिसको गाँवटी बोलते हैं अर्नाला का, है ना सर ये।
और है क्या इधर दिखाने के लिए? हे वाला, हा बघा, हा बोंबील आहे ना, हा गावठी बोंबील आहे.
हाँ, इसको गाँवटी बोमिल बोलते हैं सर इसको।
हे बांबूवरती सुकवतात हे बोंबील.
हाँ, बाम्बू पे सूखता बोमिल ये वाला, ऐसा ऐसा बाम्बू पे सूखता है वाइट बोमिल।
हे एकदम बेस्ट क्वालिटीचे बोंबील आहेत. हे बघा, या बोंबीलला 12ही महिने मागणी असते. याची काय प्राइस आहे?
इसका 500 रुपये है सर,
500 रुपये किलोनी मिळेल. आणि तसेच नॉर्मल बोंबील पण आहे त्यांच्याकडे. ह्याची काय प्राइस आहे?
450 रुपये किलो।
हे 450 रुपये किलोनं.
ये बोमिल अभी बारिश के टाइम पे 450, लेकिन जब नॉर्मल टाइम आता है सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर तक वो सब ये बोमिल सब 300 में मिलता है, 350 में बिक जाता है।
पावसामुळे बोंबीलचे म्हणजे सुक्या मच्छीचे रेट वाढलेले आहेत.
बरोबर।
हे 450 रुपयाने तुम्हाला मिळेल. नॉर्मल दिवशी जर असा आलात पावसाव्यतिरिक्त तर 300 रुपयाला तुम्हाला हे बोंबील मिळतील. कोणाला जर होलसेल रेटने जर हवा असेल तर तुमच्याकडे मिळतं का?
ये
तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना, काय आहे तो.
9819790816। ये एक नंबर बड़े भाई का है, दूसरा नंबर बोल रहा हूँ 9026 23 9026 922386।
तर कोणाला सुकी मच्छी जर घ्यायची असेल ना तर ह्यांच्याकडे तुम्ही जरूर या. ह्यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये सुकी मच्छी तुम्हाला मिळेल. लाला ड्राय फिश इथे पण तुम्हाला सुकी मच्छी बघायला मिळेल. बघा किती व्हरायटी आहे सुकी मच्छीमध्ये. हे बघा, हे बघा सगळ्या प्रकारची इथे पण सुकी मच्छी तुम्हाला बघायला मिळेल.
और कुछ है क्या?
ही कर्दी कशी आहे?
480.
480 रुपये किलो आहे. ही समुद्रातली कर्दी आहे बघा, ही बघा. ह्याचा काय रेट आहे?
450।
हे 450 रुपयाला आहे. आणि ही तुम्हाला कर्दी, ही गावठी कर्दी आहे, मोक्षी कर्दी म्हणून बोलतात. ही 480 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. ही बघा, हे बघा इथे बोंबील सुद्धा आहे. ह्या बोंबीलची साईज मोठी साईजचे बोंबील आहे ते. हे बघा, हे 600 रुपये किलोने तुम्हाला मिळतील हे बोंबील. हे बघा, आणि त्याच्यापेक्षा पण छोटी साईज जर घेतलीत ना तर हे तुम्हाला 500 रुपयाने मिळतील. इथे तुम्हाला जवला पण बघायला मिळेल बघा. काय प्राइस आहे जवल्याची? हे 240 रुपये किलोने तुम्हाला हा जवला मिळेल. हे उत्तनचा हा जवला आहे, हा बघा मस्त आहे एकदम, क्वालिटी चांगली आहे याची. 240 रुपये किलो आहे. हे अलिबागचा जवला पण बघा, हा बघा, हा बघा, हा 260 रुपये किलोनी मिळेल तुम्हाला. हा उत्तनचा व्हाईटवाला जवळा आहे, हा बघा, हा 280 रुपये किलोनी मिळेल. तेंदली पण आहे. ही जर मोठी साईज जर तुम्ही तेंदलीची घेतलीत तर 100 रुपये पाव किलोनी आहे. आणि ही क्वांटिटी याच्यामध्ये जास्त आहे. ही छोट्या साईजमध्ये तेंदली आहे, ही 130 रुपये पाव किलोनी मिळेल तुम्हाला. सोडे पण बघायला मिळतील. हे बघा, हे 800 रुपये किलोने तुम्हाला मिळतील सोडे.
इसमें और
ह्याच्यामध्ये पण सोड्यांमध्ये पण तुम्हाला खूप वेगवेगळी व्हरायटी आहे, त्याप्रमाणे प्राइस आहे. सोडे जर तुम्हाला हवे असतील ना ते 600 रुपयापासून 1000 रुपयाप्रमाणे तर क्वालिटीप्रमाणे त्यांच्याकडे सोडे मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. हे बघा, ह्यांच्या शॉपचा नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. जर तुम्हाला होलसेलने जरी हवे असतील तरी हे लोक सप्लाय करतील.
तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. आता आपण आलेलो आहे मोहम्मद अझहर खान यांच्या ड्रायफिश शॉप जवळ. जे तुम्हाला बघायला मिळेल बघा, वेगवेगळ्या प्रकारची सुकी मच्छी तुम्हाला इथे पण बघायला मिळेल. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला सुकी मच्छी बघायला मिळेल. ही वाकटी बघा केवढी मोठी साईज आहे. ही बघा,
ये अपना होलसेल दुकान है।
हे होलसेलचं दुकान आहे यांचं. काय प्राइस आहे याची?
ये 800 रुपये किलो है.
800 रुपये किलोनी तुम्हाला ही वाकटी मिळेल. ही बघा. तसेच यांच्याकडे सोडे पण तुम्हाला मिळतील. हे बघा, इथे वेगवेगळ्या क्वालिटीप्रमाणे सोडे आहेत. मित्रांनो, यांच्याकडे जे सोडे आहेत ना, हे 600 रुपये किलोपासून तुम्हाला मिळतील, ते 1000 रुपये किलोपर्यंत मिळतील. हे बघा, यांच्याकडे असे ना हे सोड्यांचं आहे ना अर्धा किलोचे पॅकेट पण तुम्हाला मिळतील. हे 300 रुपये अर्धा किलोनी मिळेल. आणि ही त्याच्यापेक्षा जरा मोठी साईज घेतलीत ना तर 400 रुपये अर्धा किलोनी तुम्हाला ही मिळेल. ही बघा, सोडे एकदम चांगले आहेत, क्वालिटी पण एकदम चांगली आहे. ही बघा, व्हाईट जवला पण आहे, हा तुम्हाला 300 रुपये किलोनी मिळेल. तसेच इथे कर्दी पण बघायला मिळेल तुम्हाला. ही कर्दी कशी आहे?
450.
450 रुपये किलोनी आहे.
अभी का भाव है, अभी महंगा है भाई, बाकी टाइम टाइम के हिसाब से सस्ता महंगा होता रहता है.
आणि हा जवला कसा आहे? हा चांगल्या क्वालिटीचा जवला आहे, हा 320 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. हा बघा, हे बघा, हे बोंबील पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे छोट्या साईजमध्ये असे बोंबील आहेत. हे बघा, काय प्राइस आहे याची छोट्या बोंबीलची? 450 रुपये किलोने तुम्हाला हे छोट्या साईजचे बोंबील मिळतील. तसेच मोठ्या साईजचे बोंबील पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा, ह्या मोठ्या साईजमध्ये पण असे तुम्हाला बोंबील मिळतील. हे 480 रुपये किलोने मिळतील. हे बघा, तसेच यांच्याकडे तेंडली पण आहे, ही बारीक तेंडली आहे, 450 रुपये किलोनी मिळेल तुम्हाला ही. ही बघा मित्रांनो, जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल ना तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हा यांचा ॲड्रेस आहे. हे तुम्हाला जर जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्हाला होम डिलिव्हरी पण करतील. तर तुम्ही हे होलसेलर आणि रिटेलर दोन्हीचं शॉप आहे, तर जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या नंबरवर जरूर कॉन्टॅक्ट करा. मी यांचा नाव, नंबर आणि ॲड्रेस मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. जर कोणाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. त्यावरती पण असे तुम्हाला इथे सुक्या मच्छीचे मार्केट दिसतील. हे बघा, असे माणसं घेऊन बसलेले आहेत सुकी मच्छी.
काय ते?
हे कसे आहेत बोंबील? 500 रुपये किलोने तुम्हाला हे बोंबील मिळतील. हे कुठले घेतले? 500 रुपयालाच आहे का?
ये गावठी बोंबील है, 550 है.
हे गावठी बोंबील आहेत, हे 550 रुपयाने मिळतील. हा पूर्ण जर तुम्ही घेतलात ना, या 250 रुपयाला तुम्हाला ही वाकटी मिळेल. ही बघा, ही कर्दी पण बघा, ही तुम्हाला 400 रुपये किलोने मिळेल आणि जवला जर घेतलात तर तुम्हाला 300 रुपयाने मिळेल. हे बघा, इथे रस्त्यावरती पण तुम्हाला अशी सुकी मच्छी बघायला मिळेल. इथे पण तुम्हाला जवला बघायला मिळेल बघा, हा बघा.
ये देखो डिस्वल क्वालिटी है, ये 200 रुपये केजी है
हे 200 रुपये किलोने तुम्हाला मिळेल हा जवला घेतला तर.
और ये 150 रुपये केजी।
हा कुठला उत्तनचा जवला आहे का?
ये नहीं, ये उधर का अमर भाटी का है, उत्तन वाला इधर है।
हे उत्तनवाला आहे, हा उत्तनवाला जवळा आहे. आणि हा कसा किलो आहे?
ये 150 रुपये किलो।
150 रुपये किलोने तुम्हाला हा जवला मिळेल. हा बघा, इथे टेंडली पण तुम्हाला बघायला मिळेल. ही बघा, ही 400 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. ही तेंडली बघा, ही 200 रुपये किलोने मिळेल. ही बघा, ही बघा 200 रुपये किलोने मिळेल.
पण छान आहे.
आणि ही ब्लॅकवाली टेंडली आहे आणि ही व्हाईटवाली आहे, ही 400 रुपये किलोने तुम्हाला मिळेल. इथे वाकटी पण मिळते बघा, ही 200 रुपये किलोनी आहे. हे बघा, जर तुम्हाला ह्यांच्याकडनं विकत घ्यायचं असेल तर समोर रेल्वे फाटक आहे आणि त्याच्याबरोबर समोरच हे काका बसतात, त्यांच्याकडे ही सुकी मच्छी मिळते. तर तुम्ही इथे या, यांच्याकडे रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला सुकी मच्छी बघायला मिळेल. माकली सुद्धा आहे सुकवलेली, ही बघा, ही बघा, ही बघा माकली.
का भाव हो?
हे 160 रुपये किलोनी तुम्हाला ही सुकवलेली माकली मिळेल. ही बघा, ह्या साईडला पण सगळं सुक्या मच्छीचं मार्केट आहे. हे बघा, हे बघा, इथे सगळी सुक्या मच्छीची दुकानं आहेत. हे बघा, हे बघा, इथे पण बघा तुम्हाला सुकवलेली मांदेली दिसेल. हे बघा, हे 160 रुपये किलोनी तुम्हाला मिळेल. हे बोंबील पण आहे तिथे. हे बघा, हे 400 रुपये किलोनी तुम्हाला मिळतील बोंबील. हे बघा, तसेच यांच्याकडे वेगवेगळ्या क्वालिटीचे असे जवला पण आहे. हे बघा, हे बारीकवाला जवला आहे, हा 160 रुपये किलोनी तुम्हाला मिळेल. आणि हा जवला कसा आहे? हा काय कुठला जवला आहे? जुना जवला आहे. हे 260 रुपये किलोने तुम्हाला जुना जवळा मिळेल. तसेच हाही जवला बघा, हा जाडावाला जवला आहे, हा 200 रुपये किलोनी मिळेल. तसेच इथे कर्दी पण बघायला मिळेल तुम्हाला. ही बघा, कशी आहे कर्दी? हे 430 रुपये कर्दी किलोनी तुम्हाला मिळेल. तसेच इथे बोंबील सुद्धा आहे. हे बडावाला बोंबील आहे क्या? कितना आहे? 550 रुपये किलोनी मिळेल. हा मोठी साईज आहे बोंबीलची, ही बघा. आणि छोटावाला बोंबील कितने का है?
छोटा वाला 400।
छोटेवाले साईजमध्ये घेतली तर 400 रुपये किलोने मिळतील. जे सोडे आहेत ना, ह्यांच्याकडे 500 रुपयापासून 1600 रुपयापर्यंत तुम्हाला साईजप्रमाणे सोडे मिळतील. मित्रांनो, जर तुम्ही या सुक्या मच्छी मार्केटला आलात ना तर तुम्हाला इथे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सुकी मच्छी बघायला मिळेल. इथे 1 जूनपासून बोटी बंद झाल्यामुळे थोडे सुक्या मच्छीचे भाव आता वाढलेले आहेत. तर तुम्ही यांच्याशी बार्गेनिंग करूनच सुकी मच्छी विकत घ्या, जेणेकरून ती तुम्हाला एकदम स्वस्त दरात मिळेल. जर तुम्ही पावसाव्यतिरिक्त जर आलात ना, तर इथे तुम्हाला ही मच्छी आत्ताच्या रेटच्या तुलनेत खूप कमी किमतीमध्ये मिळेल. तर तुम्ही ह्या मार्केटला जरूर व्हिजिट करा. हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.